Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
केंद्र राज्य शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजना राबवण्यात येत आहेत. त्यामध्ये स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचा समावेश आहे. अपघाती मृत्यू, शेतात काम करताना अंगावर वीज पडल्यास, पुरात वाहून गेल्यास, साप चावल्यास यांसह इतर कारणामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास किंवा शारीरिक विकलांग असल्यास त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी या हेतून राज्य शासनाने ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेचा फायदा एका शेतकरी कुटुंबाला झालाय. पाहूया सविस्तर बातमी. पुरंदर तालुक्यातील नायगाव येथील शेतकरी कुटुंबातील सोमनाथ पोपट फडतरे यांचं काही दिवसांपूर्वी अपघाती निधन झालं होतं. त्यावेळी नायगाव येथील पत्रकार चंद्रकांत चौंडकर यांनी फडतरे कुटुंबाची भेट घेतली आणि त्यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याची माहिती दिली. त्यांना तो सोमनाथ फडतरे यांचा मुलगा अक्षय फडतरे यांच्याकडून कागदपत्रे पूर्तता करून घेतली आणि नुकतीच त्यांना 2 लाख रुपयांची मदत मिळाली आहे.
मी अक्षय सोमनाथ फडतरे. माझे वडिलांचे नाव सोमनाथ पोपट फडतरे. गोपीनाथ मुंडे ही एक चांगली शासनाची योजना असून त्यांचे सहकार्य आम्हाला नायगावचे उपसरपंच चंद्रकांत तात्या चौंडकर यांचे आम्हाला मोलाचे सहकार्य झाले व त्यांनी आम्हाला ते गोपीनाथ मुंडे शासनाची योजनाचे 2 लाख रुपये ची मदत करून दिली.
गोपीनाथ मुंडे अपघाती विमा योजनेचा लाभ मिळण्यासाठी चंद्रकांत चौंडकर यांनी मोलाची मदत केली आणि सतत पाठपुरावा करून मदत मिळवून दिल्याचं फडतरे कुटुंबियांच्या वतीनं सांगण्यात आलंय. सोमनाथ फडतरे यांच्या मागे त्यांच्या आई, पत्नी, 2 मुले, सून असा परिवार आहे. तसेच यासाठी तालुका कृषी अधिकारी सूरज जाधव, कृषी पर्यवेक्षक UP Waghole, Pandurang कवित, कृषी सहाय्यक अमर मोहिते, पोलीस हवालदार संदीप कारंडे, सामाजिक कार्यकर्ते बबन जाधव यांनीही सहकार्य केल्याचं चंद्रकांत चौंडकर यांनी सांगितलंय.
मी चंद्रकांत चौंडकर. आमच्या नायगावमधील सोमनाथ फडतरे यांचं अपघाती निधन झालं होतं. त्यानंतर मी त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली व सोमनाथ फडतरे यांचा मुलगा अक्षय यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याची माहिती दिली व त्यांच्याकडून कागदपत्राची पूर्तता करून घेऊन पाठपुरावा करून आज त्यांना या योजनेचे 2 लाख रुपये मिळालेले आहेत. यासाठी माझ्याबरोबर कृषी अधिकारी सूरज जाधव साहेब, त्याचबरोबर कृषी विभागाचे कवितके, वाघोले, मोहिते व पोलीस हवालदार संदीप कारंडे, सामाजिक कार्यकर्ते बबन जाधव व अनेकांनी मोलाचे सहकार्य केले. आम्ही वैद्यकीय मदत, सामाजिक मदत, दवाखान्यासाठी मदत अशी अनेक कामे करत असतो व इथून पुढे करत राहणार आहोत.
Bureau report, royal media news, Naigaon. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.